रूम तर चांगला आहे, पण आता विचार करतोय. आणि बाल्कनी बघा किती मोठी आहे या रूममध्ये. काहीच नाही, भरपूर मोठी आहे ना बाल्कनी.
हो.
बेबी शार्क. आता फायनली मुशीचा कालवण झालेला आहे. काय करायचं नक्की आम्हाला सजेशन द्या, आम्ही वाट बघू तुमच्या सजेशनची आणि तुम्ही आम्हाला चांगलंच सुचवणार. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल, तर आता आम्ही उलवेमध्ये चाललो आहोत रूम बघायला रेंटने वन बी एच के.
हो हो.
तर आता कसं झालं माहिती आहे का, आपण कसं म्हणजे मसाला पण बनवतो, तर सर्व गोष्टी आपण घरामध्ये बनवतोय, तर कसं ते अरेंज मॅनेज बरोबर होत नाही. तर मसाला पण म्हणजे यो कसं वन आर के आहे, तर याच्यामध्ये कसं आपल्याला एक किचन रूम मिळतोय आणि हॉल मिळतोय.
हॉल तर जे काय आपल्या हॉलमध्ये असेल, आता तुम्ही बघितलं असेल आपण जेव्हा मसाले बनवून आणतो पूर्ण इतका स्पेस आपला चार ते तीन दिवस तसंच पॅक राहते.
हा
मग आपण घरात कोणाला बोलू नाही शकत, एवढे बिझी असतो आम्ही. आणि आपण जेव्हा ऑर्डर स्टार्ट करायचे बघा भरपूर वेळा पाणी जातो या बिल्डिंगमध्ये.
हा इथे एक म्हणजे प्रॉब्लेम आहे, तो नेहमीचा प्रॉब्लेम आहे. काल पण मी वॉचमॅनला विचारला, त्याने काय सांगितलं, पावसाळ्यामध्ये पाणी असतोय, तरी पण मध्ये मध्ये किती वेळा तरी गेलेला आहे, आम्ही किती वेळा व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे.
गेलेला आहे. हो,
पण त्यांनी सांगितलं मार्चमध्ये जेव्हा जो उन्हाचा टायमिंग असेल, जेव्हा माणसाला पाण्याची भरपूर गरज असते, तेव्हा पाण्याचा भरपूर इथं प्रॉब्लेम्स असते.
गरज आहे तेव्हा पाणीचा प्रॉब्लेम होईल. हो,
तर आम्ही विचार केला की आता हा प्रॉब्लेम म्हणजे इश्यू होण्याच्या अगोदरच आपण रूम चेंज करूया. तसा रूमवाल्याला पण आता मी फोन करून सांगणार आहे का एक महिन्यामध्ये आम्ही रूम चेंज करणार आहोत.
बरोबर. आम्हाला जेव्हा आम्हाला आवडते तशी रूम बघ बघतो आता आपण भेटते का, भेटली ना लगेच आपण मग चेंज शिफ्टिंग करूया मग.
हा, तरी पण आपल्याला उलवेमधून कोण बघत असेल, कारण आपल्याला गाववाले पण भरपूर बघतात, आपले गाववाले पण यूट्यूब फॅमिली भरपूर आहे.
हो.
तर उलवेमध्ये जो कोणी आम्हाला बघतोय आणि तुमच्याजवळ पण रूम असतील रेंटसाठी, तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही रूम बघायला येऊ आणि रूम बघितल्यावरती आम्हाला वाटलं का इथे राहू शकतो आम्ही तुमच्या रूममध्ये, तर तिथे पण, आणि तुमचं काही रेंट असेल ते पण आम्ही हे करू, जर आमच्या याच्यामध्ये परवडला तर. कारण आता मध्ये एक आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर एक ताई आहे, तर ताईने आपल्याला म्हणजे मेसेज केला होता, म्हणजे मागे जेव्हा आपण रूम बघत होतो तेव्हा तेव्हा मेसेज केला होता का आमच्या जवळ पण टू बी एच के आहे, टू बी एच गरज नाही.
हा, पण आपल्याला टू बी एच ची गरज नाहीये. आम्ही वन बी आम्ही वन आर के मध्ये पण ऍडजस्ट करतो, तुम्ही बघितलं असेल. कारण का, कारण आम्हाला रेंट पण जास्त नाही द्यायचं आहे, कारण आपण खूप सारी गोष्टी करतोय आता, आपण फ्युचर प्लॅन पण करायचे घरासाठी, तर सेव्हिंग पण करायचे.
हा, सर्व मॅनेज पण झालं पाहिजे. हा, हे आता आम्ही वन आर के मध्ये राहतोय ना, याचा आम्ही साडेसहा हजार रुपये देतो, सर्व पार्किंग वगैरे पकडून साडेसात पर्यंत जातात.
साडेसात हजार रुपये आपले जातात, म्हणजे पार्किंग जे आपण जे सगळ्या गोष्टी समजा साडेसात हजार पर्यंत आपले जातात.
तर लाईट बिल वगैरे सर्व पकडून तर सर्व.
हो हो
तर आता आपण ना सेक्टर पाच मध्ये बोलवले ना एजंटने.
हो, सेक्टर पाच मध्ये बघूया. आणि त्यांच्याकडे मँगो बोलते की घ्या मला घ्या पप्पा.
मँगो आणि लिची हाक मारते, ये मँगो Mango mango.
ही
तर चला आता कंटिन्यू. आता सर्वात पहिले आपण मसाले आत्ताच तरी पण दोन तास अगोदर म्हणजे आपल्याला मसाल्यांच्या ऑर्डरला दहा पंधरा ते आपण कुरिअर करूया आणि ते कुरिअर ऑफिसमध्ये दिले ना का डायरेक्टली आपण रूम बघायला जाऊया. तर चला कंटिन्यू.
तर आता ना आपण सेक्टर आठ मध्ये आहोत. सेक्टर आठ नाही, सॉरी, सेक्टर नऊ मध्ये आहोत. आणि सेक्टर नऊ मधली एरिया ना एवढी पॉश आहे ना, मस्त वाटते ना स्नेहा. बिल्डिंग पण बघा कशा छान मस्त आहे.
शांत एरिया आहे.
हा, आणि हे बघा या साईडला तुम्ही ज्या बिल्डिंग बघताय ना, या सिडकोच्या बिल्डिंग आहे, जे बोलतात ना लॉटरी वगैरे, तर ह्या बिल्डिंग आहे.
ना
हा सर्व बुक असतात ऑलरेडी. आणि यांचे कसं आता म्हणजे कुठे ना कुठे बघा मुंबईमध्ये झोपडपट्टे असतात, त्या बंद केल्यात, तर ते ते लोकांना राहण्यासाठी बघा इकडे जागा देणार आहेत. इकडे ना आपला गोवंडीवाले येणार आहेत. आणि एक आपण व्हिडिओ ना प्रॉपर्टीची तलोजा फेस मध्ये बनवली, तिकडे ना आपला कुठले येणार आहेत स्नेहा?
धारावी.
हा धारावी साईडचे येणार आहे. आणि बघा इकडे राईट साईडला तुम्ही बघताय ना, हा बामणडोंगरी स्टेशन आहे. बघा किती मोठं स्टेशन बनवलेलं आहे. तर आता आपण कुरिअर देऊया. ज्याने ज्याने मसाले आता एक तासामध्ये ऑर्डर केलेत ते देऊन येतो. आता दिले आहेत, तर चला आता रूम बघायला जाऊ. तर इकडे आपण रूम बघायला चाललो आहोत आता. अरे हा, एकदा बघितलेली आपण या साईडला रूम.
आपण एकदा अजून आलेलो इथे, माहिती आहे ना? आता घेऊन आले.
हम्म, बिल्डिंग बघा. तसं केलं तर इकडची एरिया पण छान आहे ना. पण कितव्या फ्लोअरवरती आहे?
छान.
फोर.
चौथ्या फ्लोअरवरती आहे. पेंट विंट केलं. हा किचन आहे ना, बाथरूम आणि टॉयलेट. हे बघा या साईडला ना बेडरूम आहे. बेडरूम मध्ये बाल्कनी बघीच नाही किती मोठी आहे,
ती युजलेस असते, आपण युजच नाही करत ना.
एवढी मोठी बाल्कनी पडणार नाही ना कधी.
कसं काय
<laughs>
चांगलं आहे तसं ना.
हा,
परत आपल्याला मग एवढं हे लावायला लागेल जर आपण गेलो.
रूम तर चांगला आहे, पण आता विचार करतोय. आणि बाल्कनी बघा किती मोठी आहे या रूम मध्ये. काहीच नाही, भरपूर मोठी आहे ना बाल्कनी.
हो,
इथं कधी कधी खुर्ची लावून मस्तपैकी चाय कॉफी घेऊ शकतो.
आता पहिले रेंट विचारूया पहिले ना.
रेंट पहिला विचारायला लागेल.
विचारा कसं करायला स्टार्टिंगला बघायला लागेल.
डायरेक्शन पहिलं बघ काय आहे, डायरेक्शन काय आहे, डायरेक्शन रूमचं डायरेक्शन काय आहे?
ये जो है ना सी पी गोइंग school K near by
हा
नाही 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 मेन रोड का जो एंट्रन्स है वो डायरेक्शन
नाही नाही, डायरेक्शन कंपास से आपण देखते ना, हा वेस्ट.
वेस्ट है.
कारण आम्ही ना कधी पण रूम घेतो ना तर पहिला डायरेक्शन चेक करतो. तिथे दरवाजावरती जवळ उभे राहून तुला समजेल.
साऊथ ईस्ट आहे, दक्षिणचं आहे.
साऊथ ईस्ट आहे का? ओके.
साऊथ ईस्ट येते.
साऊथ ईस्ट येते.
साऊथ माहिती आहे, चांगलं नाही.
दुसरा रूम जरा बघा ना, आम्हाला अर्जंट हवा आहे म्हणून. तर फायनली आता आपण रूम बघितलाय, पण बारा हजार रेंट होता. कमी करायला आपण केले असते, पण ॲक्च्युली आम्हाला जो डायरेक्शन पाहिजे ना त्या डायरेक्शनमध्ये नाही.
डायरेक्शन नाही पाहिजे, दक्षिणमध्ये होता तर साऊथ डायरेक्शन नको आहे आपल्याला, कारण आम्ही खूप सारा एक्सपिरियन्स केलेला आहे, किती प्रॉब्लेम्स येतात, म्हणून आता आपण बघतोय जे डायरेक्शनमध्ये हवं आहे ते मिळते का नाही आपल्याला.
हां हां हम्म. आणखीन एक दादा आहे, त्याला आपण आता कॉन्टॅक्ट करूया. आणि हां
त्यांना पण आपण सांगून ठेवलेलं अगोदर, जर आपल्याला वाटते की डायरेक्शन वगैरे ठीक आहे तर आपण बघूया. ॲक्च्युली रूम शोधणं म्हणजे ना खूप डिफिकल्ट आहे आत्ताच्या टायमिंगला.
डिफिकल्ट म्हणजे टेन्शन आहे, टेन्शन रूम शोधायचा म्हणजे.
एजंट, ब्रोकर सगळं एकदाच हे करतात.
आणि मला हे नाही समजत काय माहिती आहे का, एवढे भारी भारी रूम असतात ना बिल्डिंगमध्ये, खाली पण असतात, पण ते का नाही दाखवत? हे थर्ड क्लास का दाखवतात म्हटलं ना?
आता पण बघा, आता पण दाखवलं डायरेक्शन बंद पडलेलं आहे, म्हणजे कलर वगैरे छान करून ठेवला आहे, पण डायरेक्शनमुळे लोक हल्ली भरपूर हुशार झालेले आहेत.
हा आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना त्यांना पण माहिती आहे, रूम ओनर जे असतात त्यांना पण माहिती आहे. आता ते अख्खी बिल्डिंग भरलेली पण एकच रूम खाली काय डायरेक्शन मुलंच मला पण वाटतंय.
नाही, हा
पण रूमाच रूमचा पण कलर बिलर चेंज केलेला आहे, म्हणजे चांगला केला आहे,
छान केलेलं आहे, म्हणजे स्वच्छ एकदम क्लीन करून ठेवलं आहे की कोण पण येईल तर आवडेल.
पटकन घेईल.
आवडली आम्हाला, पण डायरेक्शनमुळे आपण नाही घेऊ शकत.
हा तर आता रूम बघून झाले, सर्वजण बोलतात का दोन ते तीन दिवसामध्ये सांगतोय ना.
थांबा, हा थांबा म्हणजे
तर स्नेहानी स्नेहाला लागले नंबर, तर गॉगल आली, चष्मा इथं बनवायला दिली होती.
हो ना, कारण ब्लर दिसते मला, तर आपण चेकअप केलं तर पावर झालाय ना,
हा आणि मी पण चेक केला होता, पण मला काही नंबर लागला नाही, क्लिअर आहे.
क्लिअर आहे सर्व.
मला सांगितलं फक्त टी व्ही जरा कमी बघा म्हणून, त्याच्यामुळे पाणी येते, पण पाणी डोळ्यात ना काय येते ते मी सांगितलं ना, एडिटिंग वगैरे करतो हां, त्याच्यामुळं प्रॉब्लेम.
एवढी <laughs> टी व्ही थोडी कधी बघतात, एडिटिंग वगैरे करतात ते रात्री रात्री. आला का मेसेज?
बघू,
इधर उधर हो रहा है सब.
हे बघा स्नेहाला फर्स्ट टाइम तुम्ही आता नंबरची चष्मा घालता वगैरे बघताय.
हाँ वैसे ही कुछ लगे. चक्कर चक्कर सारखी आली मला लगेच.
तर आता चष्मा पण घेतली स्नेहाची आणि आता आम्ही चाललो घरी. घरी ज्यूस पियाचा.
ज्यूस पिऊया आपण. हा
ओके. आज वॉच पण विसरलो मी लावायचा. गरम किती करते ना, आणि संध्याकाळची थंडी लागते.
हो ना, घरात थंडी लागते, बाहेर आलो की गरम.
हा ज्यूस पियाला कुठे जायचं आता? सेक्टर एकोणीसला नको ना, सेक्टर एकोणीसला नको आता, सेक्टर आठ.
हम्म चालेल, इथे इथे जाऊया ना.
हां चालेल चल, हे घे, thank you. शांती भेटली मनाला, एवढं भारी ना.
छान गरम होता ना भरपूर, म्हणून
पण जे काही उलवेमध्ये ना तीस रुपयाला एक, साठ रुपयाला दोन, ते अजिबात पिऊ नका. एकदम सडेले नारियल पाणी असतात ना.
त्याच्यापेक्षा तीस रुपये एक्स्ट्रा टाकून चांगलंच घ्या ना, असं आहे.
हा पन्नास ते साठ रुपयाला असेल नारियल पाणी.
हो
कितीला आहे? साठ रुपयाला. बोलो ना, पन्नास ते साठ रुपयाला भेटतोय इझी, पण मस्त भरलेला असतोय. आणि याच्यामध्ये मलाई पण निघेल, तुम्हाला मलाई पण दाखवतो नंतर.
गोड असते ना. आणि
आणि गोड असते. कुठलं आहे? केरलाच आहे का? केरलाचं नारियल आहे.
तर आता ना मी पनवेलला गेलो होतो, थोडा माझा काम होता. तर आता ulwe fish market जवळ आहे, तर रेसिपीसाठी ना मुशी घेतोय. तर हे बघा, हा माझ्या मागं ulwe fish market आहे. हे बघा इथे मुशी आहे. कशी आहे?
अडीचशेला दोन आहेत,
अडीचशे रुपयाला दोन.
तुम्हाला दोनशेला.
दोनशेला देणार का? द्या मग. चांगले आहेत ना, फ्रेश आहेत ना? बेबी शार्क मीनाक्षी ताई आहेत.
आज काय रेसिपी?
आज काय रेसिपी? मुशीचीच रेसिपी दाखवणार. चला, thank you. तर आता सानूचा ट्युशनचा सुटायचा टाइम झाला होता, तर सानूला पण घेतली. जायचं मग घरी?
हा.
चल. तर आता सानूला घेऊन घरी चाललोय मी जेवायला.
घरात काय जेवायला?
आज जेवायला आहे मुशी, बेबी शार्क.
बेबी शार्क फ्राय कालवण कालवण आणि फ्राय.
खाशील ना? कालवण पण आहे, कालवण पण आहे. बघू चल, मम्मीला पहिले विचारू काय बनवते. हा,
मी माझा गेम खेळला ना फेरीटाला मारिओ.
अच्छा अच्छा, मारिओ गेम खेळणार का? तर आता आम्ही आलो. लिची आणि मँगो बघा कशी ओरडतील सानूला बघितल्या बघितल्या. ते बघा लगेच ओरडायला लागले. हे घे मुशी.
मँगोला घे, मँगो. काय आणलं? मुशी.
ओ अरे हो हो, गप्प बसा, आलो आता आम्ही.
तिला काय आणलं? Dash Assam, Karnataka, Bengal.
Bengal.
Right. Adil Shah Bijapur could not force dash to surrender. Shahaji, Shivaji, Sambhaji.
Shivaji.
Very good. On the night of dash, marriage processing was passing along the streets of Pune. Fifth April sixteen sixty-three, fifth April sixteen sixty-five, nineteenth February sixteen thirty.
Fifth April sixteen sixty three.
Very good.
Very good.
हे तर हे तर
बघितला, ट्युशन चेंज करायचं असेल.
परिणाम
काय
व्हेरी गुड सानू.
सानू, हम्म.
असंच करणार ना आता? करणार ना?
करणार.
शिकायचं आहे तुला, लक्षात ठेव.
हा, मस्त.
आणि माझं ते थोडं काय म्हणतात प्ले टाइम पाच मिनिट.
प्ले टाइम आहे.
ओके ओके.
पप्पानी मग सानूसाठी गेम मागवलाय.
सानूसाठी गेम मागवलेला.
मा किती गेम आहे याच्यात?
अं, पाचशे गेम आहेत. चांगला आहे ना खेळायला मोबाईलपेक्षा?
भारी उलट ना, लहानपणाची आठवण आली मला.
हा. हम्म.
मारिओ.
लिचू लिचू लिचू.
बघू.
आह, हे बघा, याला टेम बोलतात. म्हणजे कशी पण तुम्ही पकडलं ना तरी पण तुम्हाला चावणार नाही ती.
मँगो अजून येणे झालाय ना पण एवढा.
हम्म. सर्वात पहिले बघा तेल टाकलेलं आहे.
जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती वाटण टाकलेलं आहे, हिरवा वाटण. या वाटणमध्ये बघा कांदा आहे, म्हणजे भाजलेला कांदा नाही हा, नॉर्मल कांदा घेतलेला आहे. मग त्यानंतर आलं घेतले, मिरची घेतली आणि कोथिंबीर. अशा प्रकारे हिरवा वाटण तयार केलेला आहे. नॉर्मली जेव्हा पण आम्ही तुम्हाला हिरवा वाटण सांगतो ना, त्याच्यामध्ये कांदा नसतो, पण याच्यामध्ये ना कांदा ॲड केलेला आहे स्नेहाने.
कांदा का ऍड केला? कारण जे आपण ग्रेव्ही करतो ती थिक होणार आणि टेस्टी पण लागते.
अच्छा. आणि बघा त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. मग त्यानंतर लगेच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच, दीड चम्मच टाकलेला आहे.
दीड चम्मच
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती हळद किती, थोडीशी फक्त.
जेवढं आपण टाकतो तसं.
ओके. आणि तुम्हाला आमचा घरगुती मसाला आणि घरगुती हळद ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि स्नेहा लजीज घरगुती हळद ऑर्डर करू शकताय. आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. तर हे बघा मसाले चांगल्या प्रकारे शिजल्यावरती स्नेहाने मुशी टाकलेली आहे. आणि मस्तपैकी मसाल्यांमध्ये आता मुशीला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकणार आहे. आणि मस्तपैकी पुन्हा एकदा घाटली मारायची आहे हलक्या हाताने.
हे काही तुटत नाही,
हम्म. बरोबर आहे, थोडीशी हार्ड असते ना.
हार्ड असते ना. हम्म.
तर हे बघा रेसिपीला आता उकळ आलेला आहे आणि आता स्नेहाने झाकण दिलं आहे. किती टाइम ठेवायचं आहे?
पंधरा मिनिटात होईल आपली रेसिपी.
पंधरा मिनिटात मुशीचा कालवण होणार आहे. हे बघा आता फायनली मुशीचा कालवण झालेला आहे. हा मस्तपैकी एकदम ठीक बनवलेला आहे स्नेहाने. हे बघा. हम्म.
मस्त शिजलंय बघा.
हा. तर चला आता जेवायला बसू. तर फायनली आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. या सर्वांनी जेवायला. ए इलिची
इथे बस. हम्म, छान.
छान झालंय.
कसं झालं सानू? बरं, सानूला पण आवडलं.
सानूला पण आवडला, सानू पण खाते.
सानू फिश पण खाली बघ आज.
हा, तिला तर आवडतेच बेबी शार्क खायला ना सानू?
मस्त झालं एकदम मस्त, आंबट बिंबट टेस्ट येते एकदम.
बघा किती भारी शिजली मुशी. हे बघा मस्त ना.
हम्म
या मुशीमध्ये ना फक्त एकच काटा असते. तुम्हाला मी एकदा दाखवतोय. हे बघा मधला काटा, बाकी सगळा मांस असते हा काटा. या सर्वांनी बेबी शार्क खायला. हम्म, अप्रतिम. ग्रेव्ही किती भारी झाली ना, टेस्टी एकदम झाली ग्रेव्ही.
हम्म
ग्रेव्ही सोबत खाऊयात आपण.
या जेवायला. हम्म. ओ हो हो हो, लजीज. तुम्ही जी ग्रेव्ही एकदम थिक बनवली ना, काय भारी वाटते.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही कोकम पण टाकलाय, कोकमचा फ्लेवर अप्रतिम, एक नंबर.
हो, आंबट मस्त लागते ना एकदम.
आता रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे, पर्सनल आहे. आणि खूप दिवस झाले आम्ही म्हणजे विचार करत होतो का तुमच्यासोबत शेअर करू का शेअर करू का, पण आज ना डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतोय म्हणून आम्ही शेअर करतोय तुमच्यासोबत. तर सानूचा आता आम्ही होमवर्क घेतोय आणि ही डेलीची रुटीन आहे. जेव्हा आपल्या कामातून आपण फ्री होतो दहा वाजता, नऊ वाजता, अकरा वाजता, तेव्हा लगेच तिचा आम्ही होमवर्क घेतो. ही डेलीची रुटीन आहे. डेली आम्हाला दीड दोन असे वाजता तिचा होमवर्क पूर्ण करता करता. आणि हिच्या ना म्हणजे स्कूलमधनं कंप्लीट अशी आलेली आहे का हिला काहीच नाही येत, तिचे बुक पण कंप्लीट नाही, काहीच नाही. आपण हिचे वर्षाचे स्कूलचे पैसे पण भरतोय, किती जवळजवळ चाळीस हजार रुपये भरतो ना, चाळीस सर्व पकडून युनिफॉर्म वगैरे पकडून चाळीस पंचेचाळीस हजार रुपये होतात.
चाळीस पंचेचाळीस सर्व. हम्म.
तर आपण सर्व हे करतोय.
हम्म.
आणि आता मध्ये ना आपल्याला म्हणजे हिची जी टीचर आहे तिने आम्हाला, क्लास टीचर आहे, तिने सांगितलं का हिला तुम्ही ट्युशनला पाठवताय का.
क्लास टीचर.
आपण किती वेळा तरी व्हिडिओमध्ये सांगितलं की सानू बघा संध्याकाळी साडेसहाला ट्युशनला जाते आणि रात्री नऊ वाजता येते, किती वेळा तरी सांगितलंय. तर टीचरचं म्हणणं असं होतं का हिला आम्ही ट्युशनला नाही पाठवत. तर मी सांगितलं पाठवतो म्हणून. ही शाळेमधून साडेपाचला घरी आली ना का आम्ही हिला साडेसहा ते सव्वा सहा सहा वाजेपर्यंत आम्ही ट्युशनला पाठवतो आणि रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत घरी येते.
साडेपाच. आणि ती टीचर कधी एक्स्ट्रा पण घ्यायची कारण एक्झाम असायचा म्हणून.
आणि एक्स्ट्रा हा एक्झाम पण घ्यायची, एक्स्ट्रा असायची म्हणून. पण टीचरने आम्हाला काय सांगितलं का तिला ट्युशनमधून काढून टाका, तिला काहीच नाही येत. आम्ही ते पण ऐकलं, आम्ही तिला तिथून ट्युशनवरनं काढलं आणि दुसरी इथं आता टाकलेलं आहे. तुम्हाला आता मध्ये शेअर पण केला का सानूचा ट्युशन आम्ही चेंज केलाय म्हणून. तर पुन्हा एकदा तिची कंप्लेंट आली का हिला बोलते काहीच नाही येत. माझं बोलण्याचं म्हणणं एवढंच आहे, हिला काहीच नाही येत, मग तू स्कूलमध्ये काय हिला पाठवतो आम्ही, बरोबर ना? काय स्नेहा, स्कूलमध्ये का आम्ही पाठवतो हिला?
हो मग.
आणि हे भरपूर दिवसापासून चाललंय.
आणि आणि असं नाही की आम्ही नाही करू शकत. बघा कसं आहे, आम्ही आता भरपूर बिझी पण असतो आणि हिचे जे बुक्स आहेत ना, फोर्थ स्टँडर्डचे बुक्स आहेत, पण तुम्ही जर तिच्या बुक चेक करायला गेले ना, इतका हार्ड इंग्लिश आहे ना की आम्हाला गुगलवरती सर्च करावं लागतं मिनिंग, की म्हणजे एकदम हायफाय इंग्लिश बोलू शकता तुम्ही, की अमेरिकाची इंग्लिश कशी असते तशी इंग्लिश आहे.
हा हम्म.
तर इतका हार्ड इंग्लिश आम्ही नाही करू शकत.
हा
तर आता ट्युशन पण टाकली आम्ही तिला.
ट्युशन ट्युशनला पण आम्ही जवळजवळ किती सात आठ महिने, वर्ष व्हायला आला ना आता
ते तर सहा महिने सात महिने गेले ती जुलैपासून.
गेली होती, आणि आता ही नवीन जॉईन केलंय, तरी पण कंप्लीट अशी आली का हिला काहीच नाही.
आता नवीन झाले चार पाच दिवस.
माझं बोलण्याचं म्हणणं मग तुम्ही काय करताय स्कूलवाले?
आम्हाला तुमच्याकडनं सजेशन पाहिजे म्हणून आम्ही शेअर करतोय, कारण आम- तुम्हाला पण माहिती आहे का आम्हाला वीक आहे.
आम्हाला पण माहिती तिला नाही येत, आम्हाला पण माहिती ती वीक आहे, असं नाही आम्ही एक्सेप्ट करतो की वीक आहे.
माझं बोलण्याचं म्हणणं हेच आहे का जर ती वीक आहे, तुम्हाला पण माहिती आहे चांगला, मग तिच्याकडे तुम्ही जास्त फोकस का नाही करत, बरोबर ना?
लक्ष हां द्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे ना का बाबा आपले कंप्लीट का नाही केले तुम्ही बोलाय.
तिने बुक कंप्लीट का नाही केली आहे? तुम्ही का नाही लिहिला? मी ब्लॅकबोर्डवरती लिहिलं, तुझं कंप्लीट आहे का दाखव जरा, का नाही केला? तिला क्वेश्चन करा ना. ती घरी येऊन आम्हाला सांगते की टीचरनी रफ केला, माझी हँडरायटिंग स्लो आहे म्हणून मी नाही केला.
तरी पण सानू पण सानू का तू बुक तुझी कंप्लीट का नाही?
पप्पा, माझी हँडरायटिंग स्लो आहे ना, म्हणजे टीचर रफ केलं, मी दुसऱ्यांचं बघते तर बोलतात मला का माझं कॉपी नको करू.
तर हिचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, जे हिला बोर्डवरती लिहायला देतात ना, तर हिची हँडरायटिंग ना एकदम स्लो आहे, तर ही लिहिता लिहिता क्वेश्चन आन्सर हा, तर हिची हँडरायटिंग कशी स्लो आहे, तर ही लिहिता लिहिता टीचर सर्व हे करते, रफ करते पटापट.
आणि क्वेश्चन आन्सर असतात चार चार पाच पाच लाईनचे. रफ करते पटापट. हां
मग नंतर टीचर सांगत असेल का तुम्ही दुसऱ्यांच्या बुकमधला जे स्टुडंट आहे त्यांच्यातनं बघून हे करा, पण ते वाटतं हिला करून नाही, शेअर नाही करत.
करा, शेअर नाही करत ते बुक्स. हां तर
तर माझं म्हणणं एवढंच आहे का जे स्कूलमधनं टीचर वगैरे आहेत त्याही अशा कंप्लेंट नाही करायला पाहिजे. तुम्ही तर जेव्हा ऍडमिशन घेण्याच्या वेळी भरपूर बोलताय का आमच्या क्लासमध्ये, आमच्या शाळेमध्ये, आमच्या स्कूलमध्ये तुम्ही ऍडमिशन केलं तर एवढा तिचा भारी फीचर होणार, आम्ही खूप चांगले शिकवतोय.
कारण कसं आहे बघा,
मग तुमच्या अशा कंप्लेंट आम्हाला आशा नव्हती काही अशा कंप्लेंट करतील सुद्धा. हा
आणि मग आपण जेव्हा पण आपली यूट्यूब फॅमिली भेटते आपण ते पण डिस्कस करतो.
हा स्नेहा जेवढे पण आम्हाला जेव्हा पण आपली युट्यूब फॅमिली भेटते ना तेव्हा स्नेहा डिस्कस करते सानूबद्दल.
मी नेहमी करते, सानूबद्दल बोलते मी की ती अभ्यास नाही करत, मला भरपूर टेन्शन. ते मला काय सांगतात, सध्या ती लहान आहे, ती घेईल, म्हणजे ती करेल. तर आम्ही पण सोडून देतो की ठीक आहे बाबा लहान आहे मग करेल. पण जेव्हा स्कूलमधून ट्युशनमधून असे कंप्लेंट्स येतात ना, मग आम्ही खूप जास्त डिप्रेस होतो की कसं करणार.
आता तर मला एवढं टेन्शन आलं ना का मी खरंच डायरेक्ट मी स्नेहाला बोलू काय पण कर, पण शूट कर, आपण शेअर करूया.
कारण आपण कंटिन्यू चार दिवस आता झाले
एवढी एवढी मेहनत करतो कोणासाठी करतो, हिच्यासाठी मेहनत करतो. एवढं आपण पैशांची काय चिंता नाही.
आणि आपल्याला पण वाटतं ना आपली एकुलती एक मुलगी, तिने चांगला शिकावा, तिचा फ्युचर चांगला व्हावा, पण ती काय माहीत मला समजत नाही.
हा हा आम्हाला का वाटते बघा, मी तर काही शिकलो नाही, माझं पण शिक्षण नाही एवढा झाला. मला वाटतं मी नाही शिकलो म्हणून आपली मुलगी शिकावी. उद्या आम्हाला फ्युचरमध्ये दोघा जण काही झाला, उद्या फ्युचरमध्ये आम्हाला दोघांना काही झालं तर ती तिच्या पायावरती उभी राहू शकते, जर तिचं शिक्षण तिच्याजवळ असला तर.
प्रत्येक आई बाबाचा फ्युचर असते तसा, कारण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, ते आपल्याला माहिती आहे, त्याची किंमत आहे.
प्लीज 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 आम्हाला सजेशन द्या तुम्ही, आम्ही काय करू. म्हणजे आम्ही एवढं लक्ष देतोय ना का होमवर्क दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत देतोय.
ते मला आणि यांनाच माहिती आहे गोष्ट. आणि माझी मम्मीला मी नेहमीच शेअर करायची की दीड दोन वाजले तरी मुलगी लक्ष नाही देत, आता आम्ही काय करणार, मग तुम्ही बोला ना.
असं करू का तुम्ही हे तरी सजेशन देऊ शकता, कारण की स्कूलवरती विश्वास नाही.
आपले जे गव्हर्नमेंट शाळा असतात त्याच्यामध्ये हिचं ऍडमिशन करू का? कारण बेस्ट आहे की नाही ते पण आम्हाला सजेशन द्या.
बेस्ट आहे का नाही ते पण आम्हाला सजेस्ट करा.
कारण जर हिचं आपण गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जर ऍडमिशन केलं तर हिचं काही जे वर्षाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये लागतात ते हिचे अकाउंटमध्ये पण टाकू शकतो, फ्युचरसाठी सेव्ह होतील.
फ्युचरसाठी सेफ होतील. हां, ती जर हुशार झाली इन फ्युचर तर ते आपण तिचे काहीतरी कोणता तरी कोर्स करू शकते त्याच पैशामध्ये.
पण मला स्कूलमधून अशी आशा नव्हती का ते असं बोलतील का हिला काहीच नाही.
हां, नेहमी बोलतात ना, एक वेळा दोन वेळा ठीक आहे.
नेहमी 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 बोलतात, पण आज आम्हाला वाटलं का तुमच्यासोबत शेअर करावा. डिमोटिवेट झालो मी खरंच.
आणि तिचे मार्क्स पण
एवढा हसरा चेहरा काय सांगू तुम्हाला. पण ते व्हिडिओ पण आज कसा कसा शूट केलाय आमच्या आम्हालाच माहिती कधी, कारण आम्हाला भरपूर टेन्शन येते हिचं. म्हणजे आम्हाला असं वाटतं की शिकावी.
असं नाही की आम्ही लक्षच नाही देत, आम्हाला काय, आम्हाला पण माहिती ती वीक आहे, पण आम्ही काय करायचं ते आपल्याला समजत नाही.
हम्म.
कारण आम्ही आता एक पॅरेंट आहोत, आम्हाला सानूसाठी वाटते.
हा, आणि आम्हाला बॅकग्राऊंड सपोर्ट पण नाही कोणाचा, कोणाचाच नाही, ना इकडून नाही तिकडून. म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय, तुम्ही सांगा आम्हाला, तर तुम्हीच आमची हेल्प करले.
आणि आपली सानवीच चांगल्या स्कूलमध्ये जाते, माहीत आहे ना सगळ्यांचे, आपले सर्व गव्हर्नमेंटमध्ये आहेत.
हा.
तर कधी कधी आम्हाला पण वाटते की खरं आहे का आपण पण गव्हर्नमेंटमध्येच टाकायला पाहिजे होता का.
हम्म. प्लीज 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 आम्हाला सजेशन द्या. हा, ही अजून हिचं हे असं झाले, पहिले भरपूर हुशार होती स्कूलमधून स्टार्ट भरपूर हुशार होते.
स्टार्टिंगला एवढी हुशार होती ना, इंग्लिश बोलायची,
आम्ही किती वेळेला ब्लॉग मध्ये पण सांगितलं एवढी इंग्लिश बोलते, एवढं हे करते, पण जेव्हापासून स्कूलमध्ये टाकले आणि स्कूलची आम्ही कंप्लीट स्कूलची स्कूलची आम्ही कंप्लीट पण केली होती, पण काय त्याच्यात काय बदल नाही झाला, उलटा अजून ती ही झाली.
तेव्हा तिचं नेचर पण चेंज झालाय. उलटा आपल्यालाच ऐकवतात की तुम्ही लक्ष नाही देत.
आपल्यालाच ऐकवतात, म्हणजे आम्ही असं वाटतं का उपकार करतोय त्यांच्यावरती, स्कूलमध्ये पाठवतोय आणि त्यांना फीस देतोय स्कूलची. काय करायचं नक्की आम्हाला सजेशन द्या. आम्ही वाट बघू तुमच्या सजेशनची आणि तुम्ही आम्हाला चांगलंच सुचवणार. नक्की आम्हाला सजेशन द्या.